MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
27 जुलै रोजी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा हक्काची लढाई वंचित बहुजन आघाडी ओबीसी संवाद यात्रेवेळेस सोलापूर येथे वंचित बहुजन आघाडी सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पार्क चौक येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकास हार घालून वंदन केले. यावेळी होटगी मठाचे एल्लालिंग महाराज, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिकंबे, सम्राट मौर्य सेना प्रदेशाध्यक्ष अर्जुनदादा सलगर, ओबीसी नेते उमेशजी काळे, पद्मशाली समाजाचे उद्योजक उपेंद्रजी दासरी, MAHARASHTRA POLICE TIMES सहसंपादक अमोलजी सावंत, कैकाडी समाज महिला अध्यक्ष विद्याताई माने, भावसार समाजाचे ज्येष्ठ दीपकजी महिंद्रकर, ऑल न्हावी समाजाचे ज्येष्ठ पुरुषोत्तम भुसारे, इंडिया रिपोर्टर्स जाकीरबाई शेख, बंजारा हिल्सचे लालसिंग राठोड, तोफा चव्हाण, नितीनजी जानराव, नरेश कापसे, सिद्धू बनसोडे, सुधीरजी सलगर, स्वप्नील कांबळे, राज कांबळे, गोटू गायकवाड, लोधी समाजाचे युवा नेते उद्धवसिंग कल्लावाले, लोधी समाजातील महिला तसेच पारंपरिक वेशभूषेत बंजारा महिला, समस्त ओबीसी बांधव उपस्थित होते. यावेळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसी समाजाला आतापर्यंत विधानसभा व लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व जास्तीत जास्त हे बहुजन वंचित आघाडीने दिले आहे व यापुढेही वंचित बहुजन आघाडी 100 जागा या ओबीसींना येणाऱ्या विधानसभेमध्ये देणार आहे. ओबीसीतील सामान्य व छोट्या छोट्या ओबीसी जातींना राजकीय प्रवाहामध्ये आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची खूप महत्त्वाची भूमिका राहणार आहे. ओबीसी बांधवांचा आतापर्यंत प्रत्येक पक्षांनी फक्त मताचा वापर केला आहे, परंतु लोकसभा व विधानसभेमध्ये तिकिटे मात्र ओबीसींना देण्यात येत नाहीत. ओबीसीला पक्षातील महत्त्वाचे पद देण्यात येत नाही, त्यामुळे ओबीसी घटक हा सत्तेपासून वंचित राहिलेला आहे. ओबीसी नेतृत्व महाराष्ट्रामध्ये संपवण्याचा घाट सर्वच पक्ष करीत आहेत, तसेच ओबीसी आरक्षणही संपवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी जास्तीत जास्त ओबीसी आमदार निवडून आले पाहिजेत. वंचित बहुजन आघाडी 100 नंबर जागा ओबीसींना देणार आहे. सत्तेचे द्वार ओबीसींसाठी खुले करणारा एकच पक्ष तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी हा आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.